आज मला 15 glass cake म्हणजे जार केकची ऑर्डर आलेली आहे आणि मला ही नेहमीच येत असते, कारण cake खाण्यासाठी बड्डेची गरज नसते. तर अशा पद्धतीचे छोटे छोटे जार cake वगैरे तुम्ही तुमच्या कस्टमरला दिले तर ते सुद्धा खुश आणि तुम्हीसुद्धा खुश, कारण की तुमचेसुद्धा ग्राहक टिकून राहतात. त्यामुळेच म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करावा आणि कशा पद्धतीने मी ही ऑर्डर पूर्ण करते. नेहमीच मला ऑर्डर असतात जार केकच्या, तर मी अशा पद्धतीने तयार करत असते, त्यामुळे तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर करते. आजच्या जार केकची ऑर्डर ही बटरस्कॉच फ्लेवरची आलेली आहे आणि त्यासाठीच मी इथे व्हिपिंग क्रीममध्ये बटरस्कॉच फ्लेवरचा इसेन्स ॲड केला आहे. त्यानंतर आपल्याला बटरस्कॉच नट्ससुद्धा घ्यायचे आहेत आणि ही पूर्वतयारी मी अगोदरच करून ठेवत असते. हे नट्स थोडेसे मोठे असल्यामुळे याला थोडेसे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे ग्लासमध्ये टाकलेत आणि लाटण्याच्या साहाय्याने असे बारीक करून घेतलेले आहेत. ग्लासमध्ये घेतल्यामुळे हे जास्त उडत नाहीत, त्यामुळे मी ग्लासातच घेते. आणि cake करायच्या अगोदर मी सगळी पूर्वतयारी करून ठेवत असते, कारण की नंतर वेळेवर इकडे तिकडे धावण्यापेक्षा ते अगोदर करून ठेवलं का मग पटकन काम होतं. इथे बटरस्कॉच फ्लेवरचा क्रशसुद्धा मी एका वाटीमध्ये काढून ठेवलेला आहे. इथे मी केकच्या लेअर पाडून घेतलेल्या आहेत आणि त्या लेअरमध्ये एका झाकणाच्या साहाय्याने गोल असे cake स्पॉन्ज तयार करून घेतलेले आहेत. आणि इथे माझा व्हिडिओ शूट झालेला नसल्यामुळे मी इथे दाखवू शकत नाही, पण तशाच पद्धतीने केलेलं आहे. त्यानंतर व्हिपिंग क्रीम भरलेली आहे एका पायपिंग बॅगमध्ये आणि त्यानंतर कोणतंही नोझल तुम्ही त्यामध्ये टाकू शकता किंवा विदाऊट नोझलसुद्धा तुम्ही पायपिंग बॅगच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे जार cake तयार करू शकतात. सुरुवातीला ग्लासच्या आतमध्ये आपल्याला क्रीमचीच लेअर द्यायची आहे. अशा पद्धतीने सगळ्याच ग्लासमध्ये मी देते आणि त्यानंतर आपल्याला cake बेस जो बनवलेला आहे त्याची जी आपण लेअर तयार केलेली आहे छोट्या छोट्या, त्याची दुसरी लेअर द्यायची, त्यानंतर क्रीम, त्यानंतर लेअर. अशाच पद्धतीने आपल्याला जसा cake आपण आयसिंग करतो अगदी तशाच पद्धतीने हे आयसिंग करायचं आहे. अशा पद्धतीने ही दुसरी आपण लेअर देतोय याची cake स्पॉन्जची. आणि त्यानंतर आपल्याला शुगर सिरप लावायचं आहे, पण शुगर सिरप लावताना आपल्याला चमच्याच्या साहाय्याने लावायचं नाही, तर आपल्याला ब्रशच्या साहाय्याने लावायचं, जेणेकरून हे सगळीकडं लागलं जाईल. आणि एक चमच्याच्या साहाय्याने जर आपण टाकलं तर एकाच ठिकाणी पडतो, त्यामुळे ब्रशच्या साहाय्याने टाका. शुगर सिरपमध्ये साखर घेतलेली आहे आणि पाणी घेतलेलं आहे. जसं तुम्हाला गोड हवं आहे तसं कमी जास्त प्रमाण याचं करू शकता. त्यानंतर इथे मी क्रश टाकत आहे. त्यानंतर आपल्याला परत व्हिपिंग क्रीम टाकायची आहे आणि त्यानंतर दुसरी लेअर. त्यानंतर बटरस्कॉचचे जे नट्स आहेत बारीक केलेले ते सुद्धा यावरती टाकायचे आहेत, जेणेकरून मध्ये मध्ये क्रंचीपणा या केकला लागेल आणि cake खूप टेस्टी लागेल. त्यासाठी इथे मी नट्सचा वापर केला आहे. आणि जसा cake आयसिंग करतो अगदी तशाच पद्धतीने सुरुवातीला क्रीम, नंतर लेअर, परत क्रश, नंतर परत दुसरी लेअर, अशाच पद्धतीने पूर्ण हे glass cake आपल्याला आयसिंग करून घ्यायचे आहेत.
यातला प्रत्येक एक ग्लास मी 30 रुपयाला देते, त्यामुळे ग्राहकालासुद्धा बड्डेची वाट बघावी लागत नाही. कधीही खायची इच्छा झाली तरी वेगवेगळ्या फ्लेवरचे हे glass cake मागवत असतात. या ग्लास केकमध्ये जास्त काही मार्जिन मिळत नाही, तरीसुद्धा मी हे जार cake खूप प्रमाणात विकत असते, कारण की ग्राहकाला cake आणि बड्डेची वाट बघावी लागत नाही, तर पटकन रेडी असला का हे जार cake मागवता येतात. तुम्हाला सुद्धा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल आणि जार केकसुद्धा आवडले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. अजूनही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि त्या शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. चला तर पुन्हा भेटणार आहोत नवीन केकसोबत, recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.